हा दीपक भाऊ, काय म्हणले?
हा म्हटलं 58 क्विंटल बसली.
58 क्विंटल बसली मका.
हो हो हो.
अरे बापरे, आपण तर 55च धरली होती.
हो, 50-55च टार्गेट होतं आपलं.
हा, 50-55 आपण व्हिडिओमध्ये बी सांगितलं, 50-55 क्विंटल निघेल, पण ती 58 क्विंटल निघली.
हो. हां हां.
बापरे, खतरनाक खतरनाक आवरेज झालं.
हो.
आणि ते दुसरी गोष्ट, मकावर मका घेतली आपण.
छान ॲव्हरेज मिळालं.
हां, म्हणजे खरीपमध्ये बी मक्काच घेतली डॉमिनेटर, आणि त्याच्यावर परत अजून ही घेतली.
मकावर मका. हो, तेच ना. आणि रब्बीमध्ये तेच. हो.
हां, खरंच खूप उतारा दिला म्हणजे.
हो, आता जस्ट इतक्यातच ट्रॉल्या खाली झाल्या आहे.
हा ना, हा हा हा.
मी बाहेर होतो, भावाला विचारलं, म्हणलं पट्टी किती झाली, 58 क्विंटल बसली सर्व.
हा हा, 58 क्विंटल झाली म्हणजे ना.
हो.
आता याच्यावर सुद्धा एक हे घ्यायला पाहिजे, रेकॉर्डिंग करून घ्यायला पाहिजे आपण.
<laughs>
58 क्विंटल निघले म्हणल्यावर. हां? आणि खरोखर आहे ना, बाकीकडे आहे ना आता एवढं झालंच नाही ना.
नाही, छान आहे, ॲव्हरेज छान.
आता आमच्या इकडे दिलेलं दुसऱ्या मक्का वगैरे बरेच लोक सांगत आहे, खरंच निघत एक बा 50 क्विंटल 55 क्विंटल.
हं.
हां, पण आता जर आपले 58 क्विंटल निघले म्हणल्यावर तर हॅट्रिक झाली बा.
हां, हां. नाही, आता आपल्याकडं पुरावा आहे ना, डायरेक्ट पावत्या आहे ना आता.
हा ना, अच्छा अच्छा.
हो.
पावती बी टाकून द्या मला वाटलं तर व्हॉट्सअपला नंतर एक. हां हा, नाही नंतर नंतर निवांतमध्ये पावती बी टाका, काय हरकत नाही.
बर, मी आता बाहेर आलेलो होतो. मोठ्या आता.
हां, आणि आपण यांना बी सांगू ना, महेश सेठला, हां महेश सेठला, गोपाल सेठला, कृष्णा सेठला, दोघायला बी सांगावं लागेल.
रात्री गेलो घरी पण. हा, नाही. हा.
हां हां हां, मी फोन करतो आणि तुम्ही बोला, माझ्यावर नाही विश्वास राहणार त्यांचा.
बर बर, तुम्ही फोन करून द्या मग त्यांना तसं.
हे तर कंपनीवाले म्हणतील हे काय 2 क्विंटल जादाच सांगतील म्हणून, पण तुम्ही सांगितलं म्हणजे परफेक्ट राहील.
<laughs> नाही.
शेतकऱ्याच सांगणं कसं राहतं. हं?
हो, बरोबर, निश्चित.
हां, आणि आलो येवल्यालाच करतो दीपक काल.
हो.
हां, ओके ओके, धन्यवाद दीपक भाऊ.
हो, चालेल चालेल, या घरी, या घरी. त्यावेळेस बी ॲव्हरेज चांगलं मिळालं 50 प्लस, आणि आताही अंदाज आहे का 50 प्लस होईल असा एक अंदाज आहेच. म्हणजे जवळजवळ शाश्वती पण आहे, 50 क्विंटलच्या वर जायला पाहिजे.
मागच्या वेळेस बी त्यांनी मका घेतली खरीपामध्ये, तिथं 50 एकरी 50 प्लस आवरेज आलं, म्हणून त्यांनी आताही डॉमिनेटरच घेतली आणि आताही त्यांची अपेक्षा आहे की 50 प्लसच आवरेज येणार. बाकीकडे जर बघितलं आपण तर एकरी उत्पादन 40-45 क्विंटल पर्यंत बी लय झालं, मराठवाड्यामध्ये 40 क्विंटल येत नाही, पण आज हे 50 प्लस जात आहे. याची खास कारण काय माहिती आहे तुम्हाला? या मकाची 70 ते 80% डबल कंस आहे. तुम्ही बघू शकता, कोणतंही झाड बघा, दाखवतो हे बा, कोणत्या इथेच नाही, मध्ये बघा तुम्ही, प्रत्येक झाडाला डबल कणीस आलेलं आहे. दुसरी गोष्ट, कणीस डबल असूनही हे कणीस दोन्ही कणस ही शेंड्यापर्यंत भरलेले दाखवून देतो. हे बा, बघून घ्या, हे दोन्ही कणस शेंड्यापर्यंत भरलेले आहे. हिचा हा जो दाणा आहे हा कॅप्सूल दाणा आहे, बघून घ्या तुम्ही. हे बा, कॅप्सूल चिचुक्यासारखा दाणा आहे, त्यामुळे हिचं उत्पादन बी इथे बी वाढतं. चौथी गोष्ट, ह्या मकाचा आहे नारंगी कलरचा मका आहे हा, याला यामुळे मार्केटमध्ये भाव चांगला आहे. आणि पाचवी गोष्ट, I catch करणारी मक्का, हिला बघितल्यानंतर लगेच असं माणसाला वाटतं का वा काय छान मक्का आहे, नजरेत भरणारी I catch करणारी ही मक्का आहे.
सहावी गोष्ट, हा जो दांडा आहे हा मजबूत दांडा आहे. दाखव तुला खालचा दांडा दाखव. हा दांडा आहे, हा मजबूत दांडा आहे, त्याच्यामुळे वारं वावदान पाऊस जरी आला तर हा पडत नाही. हा दोन्ही कंस असून हा पडलेला नाहीये बघ. सातवी गोष्ट, ही चाऱ्यासाठी चांगल्या प्रमाणात मका येते. हिची हाईट ही 7 ते 8 फुटापर्यंत हाईट आहे. पाहून घ्या, 8 फुटापर्यंत हिची हाईट आहे. त्यामुळे हे जर हिचं उत्पादन काढून कंस काढून ही मुरघासासाठी बी याचा जो चारा आहे हा उत्पादनाला येऊ शकतो. मुरघासासाठी बी चांगली मक्का आहे. आठवी गोष्ट, ही मक्का आपली एक्सपोर्ट क्वालिटीची मक्का आहे, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये चालते, आपल्या राज्यात तर चालते, बाहेर पाठवण्यासाठी बी ही जबरदस्त मक्का आहे. हिचा दाणा आहे ना हा चिचुक्यासारखा दाणा आहे. आपण जे म्हणलो ना कॅप्सूल दाणा, तर हा चिचुक्यासारखा दाणा आहे. त्यामुळे हिला मार्केटमध्ये बी चांगला भाव आहे, उत्पादनही चांगलं येतं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो का हिचं जे उत्पादन आहे कोणत्याही मकापेक्षा 30-40% हिचं उत्पादन हमखास जास्त येतं. हिचे जे 7-8 प्रकारचे जे मुद्दे आहेत, डबल कणीस असेल, चिचुक्यासारखा दाणा असेल, हिच्यामधलं जे बिट्टीचं प्रमाण आहे, ही बिट्टी छोटी बिट्टी आहे. जर बिट्टी बघितली तर ही छोटी बिट्टी आहे. हिचं 18 ते 20% बिट्टीचं प्रमाण आहे आणि 80 ते 82% याच्यामध्ये दाण्याचं प्रमाण आहे. त्यामुळे याच्यामुळे उत्पन्न वाढतं. तर मी गॅरंटी देतो तुम्हाला, कोणत्याही मकापेक्षा हिचं 25, 30, 40% पर्यंत उत्पादन जास्त येतं. कारण आपण जे बघतोय दुसरीकडे 35-40 येतं, हिचं 50-60 क्विंटल पर्यंत याचं उत्पादन येऊ शकतं. आणि अजून एक पॉईंट आपला सांगायचा राहून गेला. पण ही मक्का शेंड्यापर्यंत ही पास्टनं झाकलेली आहे. हे पहा, ही मक्का पूर्ण शेंड्यापर्यंत पास्टन झाकलेली. याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, जी मक्कावर जी लष्करी आळी येते ती झाकलेली असल्यामुळे कमी प्रमाणात येते, नाहीच्या बरोबर येते. काही काही मका बघा तुम्ही, हा शेंडा याचा मक्कानं बाहेर आलेला असतो, म्हणजे त्याला कपडे नाही पुरत ना, आपण तशातली गंमत होतो. पण ही पूर्ण शेंड्यापर्यंत भरलेली बघा.